सत्ताधाऱ्यांनी मर्यादेपेक्षा जादा कर्ज दिलं हे बँकेसाठी घातक: प्रकाश देसाई. यशवंत बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी येत्या 24 डिसेंबर रोजी मतदान होणार असून या बँकेच्या निवडणुकीसाठी दुरंगी लढत सुरू आहे. महे येथे झालेल्या श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनलच्या जाहीर सभेत माजी चेअरमन प्रकाश देसाई यांनी विरोधकांच्या कारभाराचे वाभाडे काढले. यावेळी बोलताना देसाई म्हणाले,
बँक म्हणजे मग खरेदी विक्री केंद्र नाही हो. बँकेने आमच्या ताब्यात बँक गेली, ठीक आहे, काय हरकत नाही. 99 कोटी 89 कोटी ठेवी होत्या, साधारणपणे त्यावेळेला 44 कोटीची कर्ज होती. CRR 21.49% होता सुरेश साहेब. जर आपल्या भागात मला वाटते पाडळीतच 3-4 काय तर CA किंवा ऑडिट करणारे मंडळी आहेत, त्यांना विचारा ज्या बँकेचा CRR 21.49 आहे त्याची सक्षमता काय आहे. आणि आज तो आमचा CRR 14.5% आहे, 13% आम्ही बाउंड्रीवर आहे. म्हणजे 14% CRR याचा अर्थ जी काही भांडवल पर्याप्तता आहे, बँकेची जी काही स्टॅबिलिटी आहे ती आता तुम्ही काटावरनं निघालाय, बाउंड्रीवरनं. जी भक्कमता कुठं होती आणि आता आम्ही कुठे निघालो. म्हणजे केलं काय, जे पैसे आम्ही शिल्लक ठेवले होते, जे 10 वर्ष पुढच्या, जे 5 वर्ष पुढच्या 10 वर्षाचं नियोजन केलं होतं तेवढे पैसे स्टोअर ठेवले होते की नैसर्गिक कोणतीही आपत्ती आली 2005 नंतर हा आम्हाला आलेला अनुभव आहे की बँकांची जवळपास 20 ट्रेनिंग मी यांना केलेली आहे, 20 ट्रेनिंग केली. प्रत्येक वेळा बँकांनी काय करायला पाहिजे, काय करायला नाही, दोनच विषय असतात ट्रेनिंगात, दुसरं काही नसते. त्यावेळी ते ते सांगतात की दरवर्षी आर्थिक संकट हे येतच, काही वेळा पूर येतो, काही वेळा पूर आला तर ऊस जातो, ऊस असला तर दर मिळत नाही, दर मिळाला तर वेळेवर पैसे मिळत नाही, पैसे मिळाले तर ते 31 मार्चच्या आत येत नाही. म्हणजे ह्या समस्या ज्या आहेत त्या दरवर्षी इथून पुढे कायम येणार. त्यामुळे नियोजन करताना पुढच्या 10 वर्षाचं करा, म्हणजे नैसर्गिक आपत्ती कुठलीही आली तर आपल्या व्यवहारावर किंचित सुद्धा काही इफेक्ट होणार नाही. म्हणून आम्ही जी काही तरतूद करून ठेवली होती, पैसे शिल्लक ठेवले होते. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सिक्युरिटीजमध्ये, बॉन्डमध्ये पैसे आम्ही गुंतवून ठेवले होते. ते इमिजिएट आम्हाला पाहिजे त्यावेळेला लगेच 2 तासात 1 तासात पाहिजे तेवढे पैसे आम्हाला रिव्हर्स घेता येते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ज्यावेळी नोटबंदी आली, नोटबंदीच्या काळात सुरेश साहेब माझ्या माहितीप्रमाणे यशवंत बँकेचा एकही खातेदार पैसे हातात न घेता परत गेला नाही.
नसेल म्हणजे माहिती कदाचित आपल्यापर्यंत पोचली नसेल तर विचारून घ्या, कारण स्ट्रिक्टली वॉर्निंग होतं. आम्ही सगळे संचालक मंडळ तिथे बोर्डात बसलो होतो, स्ट्रिक्टली होतं की एकही खातेदार, जो सर्वसामान्य खातेदार आपल्या यशवंत बँकेचा खातेदार आहे, सभासद आहे, आणि या नोटबंदीचा एवढा बाहेर असा दलगा उठलाय, लोकांना वाटतं आता पैसे आपल्याला मिळणार का नाही, आमचे पैसे सुद्धा मिळणार का नाही. त्यावेळेस सांगितलं होतं या शेतकऱ्याला, या सभासदाला 1 रुपया सुद्धा कमी पडता कामा नये. 2000 रुपये एका वेळेला द्यायचेच, काय वाटेल ते करून द्या, तेवढे पैसे तेवढी सोय करून ठेवून सहज आम्हाला उपलब्ध झालं. कसली ओढाताण करायला लागली नाही. पहिल्या दिवसापासून शासनाचं धोरण ठरल्यापासून शेवटच्या दिवसापर्यंत एकही रुपयाचा आम्हाला तुटवडा आला नाही. सहज आम्ही तो प्रसंग ओढून नेला आणि त्याचा एवढा सुद्धा फरक आमच्या बॅलन्स शीटवर काय पडला नाही. अशी सगळी 10-10 वर्षाची पुढची तरतूद करून ठेवलेली. यांनी निवडून आल्यावर पहिलं काम जर काय केलं असलं, सगळे पैसे काढले आणि कर्जाला वाटून रिकामे झाले. ज्यांना 2 लाख पाहिजे तुला 5 लाख. बघा तुम्ही अनुभव घ्या, तुमच्या पण या गावामध्ये परिसरामध्ये ज्यांना कोणाला दिले असतील त्यांची रिपेइंग कपॅसिटी काय आहे बघा, त्यांची उत्पन्न क्षमता काय आहे बघा, आणि क्षमतेपेक्षा थोडं कसलं त्यांना ज्यादा गेलं त्यांना ते पण बघा. ज्यांनी 5 लाख मागितले त्याला 10 लाख, 10 लाख मागितले त्याला 15 लाख. मग पैसे खर्च करायला काय असे मला असं वाटतं की पैसे खर्च करायला काय फार अक्कल लागते असं काय नाही. खर्च करायचं म्हणजे एकदा सुरू केलं की खर्च. आणि अशा पद्धतीचं धोरण जर अवलंबलं असलं तर हे बँकाच्या दृष्टीने काय फारसं चांगलं नाही आहे, हे घातकच आहे. 100% याचा इफेक्ट होणार. आजचा आमचा सीड रेशो 74% आहे. रिझर्व्ह बँक सांगते सीड रेशो 60% 62%, 65% ठेवा, तुम्हाला अजिबात धोका कसला असणार नाही. मी आजचा आमचा मग सकाळी मोबाईलवर मेसेज बघितला, 74% सीड रेशो आहे. म्हणजे काय, आम्ही धोका सोडून सुद्धा पुढे निघालोय. कशासाठी हे? म्हणजे काय केलं तुम्ही? फक्त एकच काय प्रोपगंडा केला की अण्णासाहेब विकास महामंडळाच्या माध्यमातून आम्ही एवढ्या तरुणांना पतपुरवठा केला. अहो ते कामच आहे आपलं, ते कामच आहे ना. बँक कशासाठी उभा केली? पतपुरवठ्यासाठीच आहे. ते आम्ही कोण करणार? ते व्यवस्थापनानं केलं. आम्ही कशाला म्हणायचं की मी केलं म्हणून सांगायचं. आणि मी हा शब्द या ठिकाणी आता अडथळा ठरायला लागला आहे. जर मी करणार असेल तर मी एवढ्या सगळ्या लोकांची काय गरज आहे? कारण आता तुम्ही इथली सगळी दिग्गज मंडळी अतिशय चांगला सहकार चालवत आहे. मग सगळी मिळून जे चालते त्याला सहकार, एकटे चालते त्याला काय, मला त्याचं उत्तर माहिती नाही. मी खरं बोलायला लागलो, बरं नाही बोलत. बरं बोलायचं असलं कसेही 2-3 वेळेवाकडे शब्द टाकले की लोक टाळ्या आणि शिट्ट्या वाजवतात, आणि टाळ्या शिट्ट्या वाजवायची वेळ बँकेच्या राजकारणात, बँकेच्या कामकाजात असत नाही. बँकेच्या कामकाजात पेन आणि चष्मा पद्धतशीर ठेवूनच काम करावं लागतं.
ते जर योग्य व्हायचं असेल, ही बँक हे जे व्यवस्थापन आहे ते चांगल्या लोकांच्या हातात द्यायचं असेल तर आपण सर्वांनी एकदा जागा व्हा. येणाऱ्या 24 तारखेला आमच्या पॅनलचं चिन्ह आहे अंगठी, अंगठी या चिन्हावर आपल्या बहुमूल्य मताचा शिक्का मारा आणि सर्वांना इथं चांगल्या ठिकाणी काम करायची संधी द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी अमर पाटील आदींनी मनोगत व्यक्त केली. या प्रचारसभेला पॅनेलचे सर्व उमेदवार, विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन कृष्णात कामतसह असित बनगे, kolhapur.